म्हटला तर होळीच्या सणात सर्वात महत्वाची गोष्ट असते खाद्य संस्कृती आणि त्या खाद्य संस्कृतीचा मुख्य घटक असते ते म्हणजे गाठी. होळीच्या सणाले गाठीचं अनन्य साधारण महत्व आहे. तर आज परतवाडा शहरात ओम बत्तासा फुटाणा तसं गाठी सेंटर आहे. अमरावती जिल्ह्यातलं सर्वात मोठं असणारे गाठी सेंटर. नेमकं या ठिकाणी गाठी कशी बनते हे सारा सारा आपण आज पाहणार आहोत. जर म्हटली तर एकदम साखरेपासून बनणारा एकदम गोड पदार्थ आहे. होळीच्या वेळेस प्रत्येक जण एकामेकाला गाठी भेट देऊन आपला होळीचा सण साजरा करत असते. जुन्या काळात असं होतं, नवीन लग्न जुटलं की गाठी आणि साडी देऊन पोरीची बोळवण केल्या जात होती, नवीन सूनची बोळवण केल्या जात होती. पण त्याच गाठीचं असं एक वैशिष्ट्य आहे की गुढी पाडव्याला हिंदू संस्कृतीत जो गुढीचा पाडवा बांधतात त्या गुढीच्यासाठी खास गाठी सुद्धा त्याच्यासोबत जोडलेली असते. अशा गाठीचं भारतीय खाद्य संस्कृतीत आणि भारतीय हिंदू संस्कृतीत अनन्य साधारण महत्व आहे. पण ते बनते कशी, प्रत्येकाला ते जिज्ञासा आहे, ते कशी बनते ते आज आपण पाहणार आहोत. गाठी बनवण्यासाठी सर्वात महत्वाचा जो आयटम असते तो म्हणजे साखर. तुम्ही पाहत असाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साखर जो असते, या साखरेचा उपयोग गाठी बनवण्यासाठी केला जातो. साखर या ठिकाणी म्हणजे पूर्ण पाक होईपर्यंत त्या साखरले मोठ्या प्रमाणात तापवल्या जाते. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की हा जो साखर आहे या मोठ्या गंजात टाकून याचा हा पाक तयार होते आणि तो पाक परिपूर्ण जेव्हापर्यंत गाठी बनण्यासाठी परिपक्व होत नाही तेव्हापर्यंत त्याले चांगल्या भट्टीवर गरम केला जाते. त्या भट्टीचं जे एक हाताले पकडायसाठी असते त्या ठिकाणी तो साखर एकदम मॅच्युअर म्हणजे एका मोठ्या गंजातून छोट्या कळीच्यात टाकला जाते आणि त्यातून तो साखर तुम्ही इकडच्या बाजूवर पाहत असाल तर याचे खास असे साचे तयार केले असतात. एकदम एक्सपर्ट असा माणूस जो असते तो साचे त्याच्यात आपल्या ज्या दोऱ्या वगैरे बांधलेल्या असतात तुम्ही त्याच्यात तो आतमध्ये पाहत आहे की तो साखर म्हणजे साखऱ्या जो पाक आहे की नाही त्या साच्यात केलेला आहे आणि तो त्याच्यातून तयार होत असते, त्यातली हे गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणसाल की बाबा त्याच्यात काय केलं, तर तिकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर तुम्ही जर पाहत असाल तर त्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या ठिकाणी त्यात बरोबर सेटिंग करून ठेवतात दोऱ्याची आणि त्याच्यात ते साचे असतात, त्या साचेले ते पूर्ण बांधून घेत असतात. तुम्ही पाहत असाल तिकडच्या बाजून ज्या काकी आहेत एकदम ट्रिपर फिल्टर झालेला साखर या ठिकाणी ते वापरतात आणि त्याचा असा स्पेशल साचा तयार करून त्या साच्यात या गाठीची सेटिंग केली जाते. आणि इकडच्या बाजूने तुम्ही जे पाहिलं ते काकी त्या ठिकाणी दोरे त्यात बांधत आहे, तिकडच्या बाजून ते काकी दोरे बांधत आहे आणि त्याच्यानंतर ज्या साच्यात टाकल्यानंतर हे पाय साचे डबल या ठिकाणी असे मोकळे केले जातात. हे पाय हे काकी सध्या या ठिकाणी जे आहेत ना हे साचे मोकळी करत आहे. वरून जरी ते लाकडी दिसत असले पण आतमधले तुम्हाला डिझाईनचे झाले, मोठे झाले, छोट्या झाल्या, अशा सर्व ज्या गाठी आहेत ना ह्या तयार होत असतात. हे पहा हे काकी इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल ते एकदम गरम गरम झालेल्या गरम एकदम A1 ज्या क्वालिटीच्या ज्या गाठ्या आहेत ना ते या ठिकाणी तयार होतात. हे पहा हे काकीने एकदम गाठ्या काढल्या, म्हणजे काय होतं आणि काय झालं असं या गाठीले अनन्य साधारण महत्व आहे. आणि या बाजून तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सध्या गाठ्या तयार केल्यात आणि आतमध्ये तर पूर्ण स्टॉकच जमा करून ठेवलाय की दरवर्षी यांना किती गाठ्या लागतात, किती साखर लागते, याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण याच्यातून आता जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मैं मुकेश नरेश गुप्ता. हमारे यानी होली के लिए कहने जाने वाला जो पारंपरिक खाद्य होता है गाठी, इसका व्यापार हम कम से कम 50 सालों से कर रहे हैं परतवाड़ा के अंदर में. हमारा जो गाठी का माल होता है वो महाराष्ट्र के साथ साथ ही छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के अंदर में भी हम डिस्ट्रीब्यूट करते हैं. और यह बनाने के अंदर में काफ़ी शुद्धता का ध्यान पहले रखा जाता है. और गाठी के यानी गाठी को वो होली के अंदर में काफ़ी मान्यता है. इसके अंदर में काफ़ी प्रकार आते हैं. जैसे शादियों के लिए हमारे पास में काफ़ी लोग आते हैं, जो जिसे हम बड़ी गाठी कहते हैं, शगुन की गाठी, वो भी हमारे पास में बनती है. बतासे की शिंपला गाठी बनती है और छोटी बड़ी हर साइज़ की गाठी हम यहाँ पर बनाते हैं. इसी गाठी की और बताशे की धार्मिक मान्यता ऐसी है कि पुराने ज़माने में जब कभी कोई शुभ प्रसंग होता था तब मिठाई या कोई शक्कर की चीज़ें नहीं बनती थी, तब सिर्फ गाठी और बताशे का ही लेवा देवा करके धार्मिक प्रसंग मनाया जाता था. और इसकी एक आयुर्वेदिक ऐसी भी मान्यता है करके कि जब कभी पर्सन को या किसी व्यक्ति को धूप या लू लग जाती है तो गाठी का और बताशे का पानी पिलाने से उसकी धूप या लू उसकी उतर जाती है. और वैसे देखा जाए तो शंकर जी का सबसे पसंदीदा भोग में से गाठी एक उसके अंदर में आती है.